चौदा फेब्रुवारीला इतिहासातील काळा दिवस का म्हटले जाते? जगभरात दरवर्षी चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र आजच्या दिवशी भारताच्या इतिहासात एक काळी घटना घडली होती. भारतीय शूर जवानांसोबत घडलेली एक दुर्दैवी घटना त्याच्याशी जोडलेली आहे. या घटनेमुळे संपूर्ण भारत देश शोकसागरात बुडाला होता. आजच्या दिवशी जम्मू काश्मीरमधील एका दहशतवादी संघटनेने पुलवामामध्ये स्फोटकांनी भरलेल्या वाहनाचा वापर करून सी आर पी एफच्या वाहनाला जोरदार धडक दिली होती. हा स्फोट एवढा भीषण होता की या स्फोटात चाळीस जवान शहीद झाले. या भीषण हल्ल्याची जबाबदारी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने घेतली होती. दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवाद्यांना आव्हान देत या घटनेचा बदला घेतला जाईल असे म्हटले होते. पुलवामा हल्ल्यानंतर अवघ्या बारा दिवसांनी भारतीय लष्कराने पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले होते. पंचवीस फेब्रुवारीला भारताच्या मिराज टू थाउजंड विमानाने मध्यरात्री ग्वाल्हेर एअरबेसवरून उड्डाण केले. त्यानंतर भारतीय हवाई दलाने पाकिस्तानच्या बालाकोटमधील दहशतवादी तळांना लक्ष्य केले आणि दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर दिले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.